तीन गाड्या पळतायत, तीन गाड्यामध्ये लढत चालू आहे. ड्रायव्हरचा सुद्धा कस पणाला आणि बैलांचा सुद्धा कस पणाला. दिसतंय रान थोडं, नको नको म्हणतंय. तीन पळून आलाय, तीनचा निकाल आहे. तास क्रमांक 3 मधून पळाली गाडी.
गाड्या सुटल्या, आदतचा 2 सुटला.
बोरजाय कारजाय प्रसन्न बोरगाव, बोरजाय कारजाय प्रसन्न बोरगाव या गाडीचा प्रथम क्रमांक आलेला आहे. आत्ता 2 पळतोय बघा, मगाशी 3 पळून आला, आत्ता 2 पळतोय. या ठिकाणी आत्ता सुंदर गाडी पळाली मगाशी. गाड्या सुटल्या. आदतचा या मैदानातील 3 पळतोय, 3 मध्ये लढत चालू आहे 2 गाड्यामध्ये. सुंदर मैदान, सुंदर अशा गाड्या, 2 गाड्यामध्ये लढत आहे.
गाडी क्रमांक या मैदानातला 4 पळतोय, 4 मध्ये लढत आहे. लढत पाहायला मिळते. अतिशय सुंदर लढत झाली.
सुटल्या गाड्या सुटल्या. आदतचा या मैदानातील 5 पळतोय, 5 मध्ये 3 गाड्या, 3 गाड्यामध्ये लढत चालू आहे. एकामुळे दुसऱ्याचा मात्र झालं, 2 बाद झाले, एकच पळती गाडी. सुंदर.
बेसावध उभे राहणारे स्टेज जवळीचे. गाड्या सुटल्या आणि लढत चालू झाली. आदतचा गाडी क्रमांक या मैदानातला 6 पळतोय आणि 6 मध्ये लढत पाहायला मिळते.
2 गाड्या 3 गाड्यामध्ये लढत आहे, 3 गाड्या पळताय. सुंदर, शाबास.
शेवट
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या आणि लढत चालू झाली. लक्ष द्या, सुंदर बाबाराजे केसरी मैदान आणि या मैदानातील आदतचा गट क्रमांक
आदतचा 16
8 पळतोय. 8 मध्ये लढत चालू आहे.
7 7 7 आहे.
लढत आहे, लढत झाली.
16 एका आदतचा.
लक्ष द्यावं खालना येणाऱ्या गाड्यांवरती.
गाड्या सुटल्या,
त्यानंतर दुसऱ्याचा 7, 8 आणि 9 खाली जाईल आणि नंतर आदतचा 10, 11, 12, 13 आणि 14.
गाड्या सुटल्या. गाड्यावरती लक्ष द्या, तास बदललेल्या गाड्यावरती लक्ष द्या.
लढत पाहायला मिळते. निर्वाद वर्चस्व.
हा तळातनं बघा आणि लढत चालू झाली. दुसऱ्याचा 2 पळतोय, गाड्यावर लक्ष द्या. 2 पळतोय, 2 मध्ये लढत चालू आहे. 2 गाड्या बाद झाल्या, 4 गाड्या पळतायत, 3 गाड्यामध्ये लढत आहे, 3 गाड्या आणि निर्विवाद वर्चस्व.
ए दाराय पळत.
या मैदानातला दुशाचा 4 सुटला आणि 4 मध्ये लढत चालू झाली. सुंदर गाड्या, एक गाडी बाद झाली, दोन गाड्या पळतात, दोन गाड्यामध्ये लढत चालू आहे. तीन गाड्यामध्ये लढत आहे. सुंदर, अतिशय सुंदर.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या आणि लढत चालू आली. दुशाचा गट क्रमांक या मैदानातला 5 पळतोय आणि 5 मध्ये लढत चालू आली. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत, सुंदर अशी गाडी आणतोय महेश ड्रायव्हर आपसिंगकर आणि निर्वाद वर्चस्व. सुटल्या गाड्या सुटल्या आणि लढत चालू आली.
दुशाचा 6 पळतोय, 6 मध्ये लढत चालू झाली.
6 मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत, अतिशय सुंदर आणि लढत झाली.
सामना सुटलाय बघा.
आदतचा गट क्रमांक या मैदानाचा 9 काट आहे, 8 पळतोय आणि 8 मध्ये लढत चालू आहे. सुंदर अशा 5 गाड्या, 5 गाड्यांचा रणसंग्राम आहे. निमित्त आहे बाबाराजे केसरी सन 2024 पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान, अतिशय सुंदर.
आणि 9 मध्ये लढत चालू झाली. एक गाडी सुपर फास्ट बाहेर, बाहेर जाणाऱ्या गाडीवर लक्ष द्या. 9 पळतोय आदतचा, लढत चालू आहे. सुंदर गाड्या, सुंदर अशी लढत.
7ला मालगाव हा या मैदानातला गाड्या सुटला. गट क्रमांक 10 सुटला. आदतचा 10 सुटला आणि 10 मध्ये लढत चालू आहे. एक गाडी बाद झाली, बाकीच्या 6 गाड्या पळतायत. लढत चालू आहे. चिखलाचे गोळे, अतिशय सुंदर.
गाड्या सुटल्या. आदतचा 11 पळतोय, 11 मध्ये लढत चालू झाली.
11 पळतोय, 11 मध्ये या ठिकाणी लढत चालू आली. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यांमध्ये लढत अतिशय सुंदर आणि लढत झाली. गाड्या सुटल्या आणि लढत चालू आली. आदतचा 12 सुटला. 4 गाड्या आणि 4 गाड्यांमध्ये एक गाडी बाद झाली, बाकीच्या गाड्या पळतायत. लढत पाहायला मिळते, अतिशय सुंदर लढत झाली.
हा, मगाशी तृप्तलॉज वायकरांची सुंदर गाडी पळाली. सोनू ड्रायव्हर सोनगावकरांनी गाडी आणली. अभिजित पवार आणि रवींद्र बर्गे निगडी यांच्याकडून या ठिकाणी सोन्या ड्रायव्हरसाठी 300 रुपये.
गाड्या सुटल्या. 7 सुटला आणि 7 मध्ये लढत चालू आली. किती गाड्या बाद झाल्या आणि किती गाड्या पळतायत बघा. लढत चालू आहे. सुंदर गाडी पळते, काडतूसची गाडी, निर्वाद वर्चस्व. गाड्या सुटल्या आणि लढत चालू आली. दुसरा गड क्रमांक या मैदानातला 8 पळतोय आणि 8 मध्ये लढत आहे. सुंदर गाडी पळते आवारवाडीकरांचा बादल आणि त्यांच्या बरोबर सासपडेकर आकुडाईवर आपसिंकर निर्विवाद वर्चस्व.
गाड्या
गाड्या सुटल्या आणि लढत चालू आली.
बघा सुटतायत कुठं, रानोमाळ पळतायत मधनं सुद्धा.
दुशाचा गड क्रमांक या मैदानातला 9 पळतोय आणि 9 मध्ये लढत आहे. सुंदर गाडी आणि सुंदर गाडी.
काय झालंय बैलांना कुणा असताव. सामन्याच्या दोन गाड्या पळतायत. 14 सुटला. आदतचा 14 सुटला. 15, 16, 17, 18 आणि 19 गाड्या जपून तयार राहा. आदतचा 15 पळतोय, गाड्यावर लक्ष द्या. 15 मध्ये लढत चालू आहे. आदत 15 पळतोय. अलीकडे बल्ल्या आणि सुलतान, पलीकडे
पलीकडे बावल्या, छोटा भावल्या आहे भाकरवाडीकरांचा. लढत झाली.
गाड्या सुटल्या. आदतचा 16 पळतोय या मैदानाचा. 16 मध्ये लढत चालू आहे. लढत झाली. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. आदतचा 17 सुटला. राहिली असेल तर सांगा. 18 पळतोय मैदानाचा. बाळू ड्रायव्हर मांडवेकरांनी त्याबद्दल या ठिकाणी बाळूसाठी 500 रुपये बक्षीस आहे. समालोचन करताना 500 पारितोषिक आहे.
19 पळतोय मैदानाचा, लढत चालू आहे 19 मध्ये. गाड्या सुटल्या. गट क्रमांक या मैदानातला आदतचा 20 पळतोय, 20 मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या, सुंदर अशी लढत चालू आहे 20 मध्ये. 20 पळतोय, लढत आहे, लढत झाली पंचांता
आणि लढत चालवली. गाडी क्रमांक या मैदानातला 21 पळतोय आणि 21 मध्ये लढत आहे. सुंदर गाड्या पळतायत, सुंदर गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत, सुंदर गाडी पळते. पलीकडं नरेकर आणि आड्याळ तडवळेकर. गाड्या सुटल्या, गाड्यांवरती लक्ष द्या. सुंदर गाडी पळते, सैतानची गाडी आहे, निर्वाद वर्चस्व. आता या ठिकाणी त्याबद्दल या ठिकाणी ड्रायव्हरसाठी 500 रुपयाचा इनाम आहे. गाड्या सुटल्या आणि लढत चालू आली. गाडी क्रमांक या मैदानातला 23 पळतोय, 23 मध्ये लढत.
20 मध्ये प्रसाद गाडगे यांच्याकडून या ठिकाणी सौरभ ड्रायव्हर साठी 500 रुपयाचं बक्षीस आहे.
अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व प्रणवचं.
गाड्या सुटल्या. आदतचा 24 सुटला, 24 मध्ये लढत चालू आहे.
चिकू लढत आहे अतिशय सुंदर.
10 सुटला दुशाचा,
गाड्या सुटल्या आणि लढत चालू आली. तुषाचा गाडी क्रमांक या मैदानातला 10 पळतोय आणि 10 मध्ये लढत आहे.
दुसरा 10 पळतोय, सुटला. बघा एकामुळे किती जणांचं मात्र झालं. पलीकडच्या दोनच गाड्या पळतायत, दोन गाड्यामध्ये लढत चालू आहे. दुशाचा 11 पळतोय, सुंदर. दुशाचा 12 पळतोय, 12 मध्ये लढत चालू आहे.
लढत पाहायला मिळते.
सुंदर गाड्या, सुंदर गाड्यामध्ये लढत चालू आहे. अलीकडे लक्षा पळतोय, सुंदर लढत झाली. रायगावकरांच्या फायरची, त्याबद्दल या ठिकाणी लखन ड्रायव्हरला 300 रुपयाचं बक्षीस आहे आणि समालोचन करताना 200चं पारितोषिक आहे.
गाड्या सुटल्या,
मनपूर्वक धन्यवाद.
गाड्या सुटल्या आणि लढत चालू आली.
लखन ड्रायव्हर आपलं बक्षीस घेऊन जा 600 रुपयाचं.
हॅलो, पब्लिक जरा पुढे आले.
गाड्या सुटल्या आणि लढत चालू आली.
चंद्रकांत कदम बाळा मागं सरा जरा.
गाडी क्रमांक या मैदानातला
घ्या 16 लावून घ्या, 16 लावून घ्या. दुसऱ्याचा 16 सोडा.
गाड्या सुटल्या आणि लढत चालू आली.
15 मध्ये लढत चालू आहे. 15 मध्ये दोन गाड्यात लढत चालू आहे. सुंदर
ड्रायव्हर क्रमांक या मैदानातला दुशाचा 16 पळतोय आणि 16 मध्ये लढत पाहायला मिळते. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यांमध्ये लढत लढत आणि लढत झाली. आड्याला होता तराळ्याचा निलेश आणि चालू आली. गाडी क्रमांक या मैदानातला 17 सुटला आणि 17 मध्ये लढत पाहायला मिळते. जिगारबाज बैलांच्या वरती बसलेला मारदानी जॉकी आड्याला बिरजा पळतोय. अतिशय सुंदर अशी लढत झाली पाहायला मिळते. अतिशय सुंदर. कोण कुठनं कोण कसा आहे बघा, परंतु एकच गाडी पळते पुढं, जालना एक्सप्रेस आणि सम्राटची गाडी. अक्षय ड्रायव्हर.
गाड्या सुटल्या,
गाड्या सुटल्या आणि लढत चालू आली.
19 पळतोय या मैदानाचा.
गाडी क्रमांक या मैदानातला 19 पळतोय आणि 19 मध्ये लढत आहे. होत्याच नव्हतं झालं.
पंच व्यवस्थित निकाल बघा, कारण गाड्या सुटल्या,
एक बैल. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या आणि लढत
20 पळतोय दुशाचा या मैदानातील 20 पळतोय. मागे 21 लावून घ्या. बघा एकामुळे दुसऱ्याचं मात्र व्हायला वेळ लागतोय का? लढत चालू आहे. 20 पळाला. 20 मध्ये लढत चालू आहे. सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या आणि लढत चालवली. गाड्या क्रमांक या मैदानातला 22 पळतोय आणि 22 मध्ये लढत पाहायला मिळते. आड्याला निशान अतिशय सुंदर बाळाल होता मैदानातला दुशाचा 23 पळतोय.
लढत झाली. आता
23 मध्ये लढत पाहायला मिळते. कोण कुठनं तर कोण कटणं. 7 नंबर तासावरनं गाडी पळते. आंधळीकरांची गाडी निर्वाद वर्चस्व.
बघा एक जण राहिला जाग्याव.
लढत पाहायला मिळते.
24 पळतोय
आणि पड्याल सन्या पळतोय. लढत आहे अड्याल अमर आणि पड्याल विकास ड्रायव्हर. लढत झाली.
येऊ द्या. आदतचा या मैदान दुशाचा या मैदानातील 25 सुटला
आणि लढत चालू आली. गाडी क्रमांक या मैदानातला 25 पळतोय आणि 25 मध्ये लढत. सुंदर गाडी पळते. लासोनकरांचा शंभू आणि पड्याल भिवघाट वजीर. पड्याल होता भिवघाट वजीर आणि आड्या.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. दुसऱ्याचा 26 पळतोय. एक गाडी बाद झाली. 6 गाड्या पळतात. 6 गाड्यामध्ये लढत चालू आहे.
22 26 पळतोय. 26 मध्ये लढत लढत झाली. 27 पळतोय या मैदानाचा.
लास्ट दुशाचा गट सुटला आणि लढत चालू झाली. लक्ष द्या, बघा बैल कुठं पळतायत, प्रेक्षक लक्ष द्या. सुंदर लढत चालू आहे, सुंदर गाड्या पळतात, सुंदर अशी लढत चालू आहे. पलीकडे सागर आहे, तिकडं नव्या दमाचा नवा जॉकी आहे. आणि मागे 28 लावून घ्या, मागे 28 लावून घ्या. सुंदर गाड्या पळतायत. हे बैलगाडी क्षेत्र आहे, इथं कधी पण काही पण घडू शकतं. सुंदर, अतिशय सुंदर. नगर 5 वरती वाघाव बांबे, 6 वरती अतीत आणि 7 वरती हरफळकरांची गाडी आहे.
मागे 29 लावून घ्या. 29 सोडा माग.
लढत चालू आहे. पड्याला अक्षय आहे, अलीकडे ऋषी ड्रायव्हर सोनगावकर आहे. दोन ड्रायव्हरांच्या मध्ये लढत झाली. पंचांचा निर्णय अंतिम आहे. झेंडेवाले 29 लावून घ्या.
29 सोडा.
आणि सुट्टी मेकर बाहेरून या.
1ला जाधववाडी, 2ला एकचाळ, 3ला वडगाव पुणे, 4ला शिवरी, 5ला तारगाव उंबरगाव, 6ला बुधावलेवाडी आणि 7ला पाटकाळ. गाड्या सोडा 29.
आप्पा दनवडे आणि अभिभाऊजी शिवाजीनगर यांच्याकडून सुंदर अशी गाडी आणली. गड क्रमांक 27 मध्ये प्रणव ड्रायव्हर शेंद्रेकरांनी. त्याबद्दल प्रणवसाठी 500 रुपयाचा इनाम आहे. प्रणव ड्रायव्हर आपलं बक्षीस येऊन घेऊन जा. 28चा निकाल द्या पंच. गड क्रमांक या ठिकाणी 28चा निकाल आहे. 28 मध्ये सुंदर लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक 6 वरून पाहिली गाडी शिवशंभो महादेव प्रसन्न आथीत या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता गाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन आहे. सुंदर गाडी पळाली.
सोडा.
निलेश पैलवान आतीत आणि आतीतकरांच्या शंकरची गाडी पळाली. गाडी सेमीसाठी पात्र.
29 सोडा.
हा या मागे या.
29 सुटतो या मैदानाचा. सोडा.
कालेकरांचा नंद्या आणि आतितकरांचा शंकर सुंदर गाडी आणली अक्षय ड्रायव्हर बनवडीकरांनी. त्याबद्दल आतितकरांच्याकडनं अक्षय ड्रायव्हरला 200 रुपयाचा इनाम आहे आणि समालोचन करताना या ठिकाणी 200चा इनाम आहे. मनपूर्वक धन्यवाद. गाड्या सुटल्या, 29 सुटला आणि 29 मध्ये लढत चालू झाली. लक्ष द्या, बैला बरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस पणाला लागला. सुंदर गाडी पळते. अलीकडे आहे आदत बाळख्या, दुसरा झालाय आता आणि पलीकडे वडगाव
मेकर बघा, सुट्टी मेकर गाड्या कशा सोडतायत.
अख्खा गट बाद झाला, अख्खा गट बाद झाला. चला आदतवाले 25 ते 30 वाले आपण गाड्या मैदानात आणायच्या ह्या गाड्यावर आल्यानंतर. ऐ बघा की राव, आदतचा गट क्रमांक मला वाटतं 25 आहे. 25 पळतोय. चिखलाचे गोळे त्याला आकार द्यायचं काम चालू आहे. निमित्त आहे बाबाराजे केसरी सन 2024. सुंदर गाडी पळती आल्याल आल्याल ऋषी आहे. पलीकडे आजू ड्रायव्हर आहे. दोन ड्रायव्हर मध्ये लढत झाली. पंचांचा निर्णय अंतिम. घ्या 25 लावून घ्या आणि 26 मध्ये लढत चालू आहे. 27 लावून घ्या मागे, लगेच लगेच 27 लावून घ्या, कारण गरज आहे. लढत चालू आहे.
सोडा 27 सोडा.
सुंदर गाडी पळते पड्याल, अतिशय सुंदर.
छोटा रावण.
मागे बघा, गाड्या सुटल्या. माग 27 लावून घ्या, 26 लावून घ्या, 26. बघा दोन गाड्या सुपर फास्ट बाहेर गेल्या. दोन गाड्यांच्या मध्ये लढत चालू झाली. त्यातली एकच गाडी पळते, परंतु लॉबी टचला देखील निकाल आहे. सुंदर गाडी पळते अक्षय ड्रायव्हर शेंद्रेकरांची. सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व आहे. घ्या 31चा निकाल घ्या. बघा एकामुळे किती जणांचं नुकसान झालं. बघा बघा लढत चालू आहे. सुंदर गाडी पळते. 2 नंबर तासावली राजवीर सुरेश गायकवाड वसंत काका सावंत लिंबखरांची. अतिशय सुंदर गाड्या सुटल्या. 29 सुटला, 30 लावून घ्या. घ्या गती घ्या, या गतीने घेतलं तर मैदान होणार. सुंदर गाड्या आणि सुंदर अशी लढत आहे.
या ठिकाणी आता सुंदर गाडी पळाली.
बघा चिखलाचा गोळा आहे, आकार द्यायचं काम आहे आणि लढत झाली.
मगाशी
थर्ड अंपायर 30 सुटला आणि 30 मध्ये लढत चालली. बघा ड्रायव्हर गाड्या कशा आणतायत. सुंदर आहे. पलीकडं लिमजे आहे, अलीकडं लढत झाली. मागे बघा, सुंदर गाडी पळवली त्याबद्दल आपल्याला या ठिकाणी मालकाकडनं 500 आहेत. गाड्या सुटल्या. 31 सुटला, 32 लावून घ्या. 31 सुटला, 32 लावून घ्या. लढत चालू आहे. दोन ब्लॅक टायगर आहेत. लढत चालू आहे.
लढत आहे, लढत झाली. अख्खी गाडी झाली का फॉल? हा पंचांचा खरोखर कस सुटला. गाडी क्रमांक 32 पळतोय, लढत चालू आहे.
लढत पाहायला मिळते. गाडी क्रमांक या मैदानातला 32 पळतोय आणि 32 मध्ये लढत आहे.
पलीकडे म्हातारा लक्ष आहे, लढत चालू आहे. सुंदर लढत झाली, शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली. लढत आहे. पंचांच्याकडे जावा, पंच.
आदित्य मांडवे यांचा नंद्या. सुंदर गाडी पळाली दिशेने सोनगावच्या गाडी सेमीला पात्र.
गाड्या सुटल्या, चौथी सुटला, एक गाडी बाहेर गेली. बघा वाचले. इकडं लढत चालू आहे 2 आणि 3 मध्ये. काय शाबास. म्हणून प्रेक्षकांनी माग या, हे आदतचा खेळ आहे. चिखलाचे गोळे उद्याचे महाराष्ट्र केसरी होणार. पड्याल सुंदर गाडी पळते. उपसरपंच राजूचंद आणि साईचंद विकादावर आपशिंकरांचा लढत चालू आहे. 36 सुटला, हा 36 पळतोय. बघा कसा पळतोय चिखलाचा गोळा. पण काय मास्तर पण तसा असला तर हेड मास्तर त्याच्या वरचा पाहिजे. लढत झाली. ए इकडे बघा, दुसऱ्याचा सेमी क्रमांक 1 पळतोय, लढत चालू आहे. बैला बरोबर ड्रायव्हर, ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस पळालाय. पलीकडे बादल आहे, अलीकडे प्रशांत आहे, अलीकडे सोने आहे. लढत झाली, लढत झाली. फायनल साठी पात्र झाली. शेळकेवाडीकरांचा सरदार आणि कारतूसची गाडी.
गाड्या सुटल्या.
गाड्या
सेमी फायनल या मैदानाचा 2 सुटला आणि लढत चालू आहे.
सेमीफायनल या मैदानातला 2 पळतोय आणि 2 मध्ये लढत चालू आहे. अतिशय सुंदर आड्याला वसंत आणि पड्याल लढत झाली.
स्टील शेंद्रे, हरी पोतेकर, दुसरा सेमीमध्ये ज्या गाड्या फायनलला पात्र करणार त्या ड्रायव्हरला प्रत्येकी 500 का इनाम आहे.
गाड्या सुटल्या आणि सेमी फायनल या मैदानातला 3 पळतोय आणि 3 मध्ये लढत पाहायला मिळते.
3
सुंदर गाडी एकच पळते पड्याल वेजुनाची गाडी निर्वाद वर्चस्व.
ऑनलाईन 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
गाड्या सुटल्या. गट क्रमांक सेमीचा 4 सुटला, 5 लावून घ्या मागे लगेच. बघा लढत, सुंदर गाडी पळते आणि सुंदर अशी लढत चालू आहे. फक्त ड्रायव्हरच्या डोळ्यावर कानाची टोपी आली.
चालू सेमी फायनल या मैदानातला दुशाचा 5 पळतोय आणि 5 मध्ये लढत पाहायला मिळते. आड्याल चित्ता आणि पड्याल बिरजा दोन गाड्यांमध्ये लढत. पड्याल पक्षा पळतोय आणि शेवटच्या क्षणाला कोणी टाप टाकलाय बघा.
मध्ये लढत पाहायला मिळते सेमी फायनल 2 मध्ये कोण होणार या ठिकाणी फायनल साठी पात्र?
नुकसान झालं.
पडेल ऋषी आणि अड्याल. अतिशय सुंदर शेवटच्या क्षणाला टाप टाकला.
वा. हनुमान उडी.
सेमी फायनल या मैदानातला आदतचा 3 सुटला आणि 3 मध्ये लढत. जिगरबाज बैला आणि त्यावरती वाचल्याला मर्दानी जॉकी कस पानाला लागला. लढत पाहायला म्हणजे पड्याला बबल्या. अतिशय सुंदर.
गाड्या सुटल्या. आदतचा सेमी क्रमांक 4 सुटला आणि 4 मध्ये लढत चालू झाली.
लढत पाहायला मिळते सेमी फायनल या मैदानातला 4 अड्याल शिरंबेकरांचा लक्ष आणि पड्याल. अतिशय सुंदर लढत झाली. गाड्या सुटल्या आणि लढत चालू. सेमी फायनल या मैदानातला 1 सुटला आणि 1 मध्ये लढत चालू.
आदत एक आहे.
7 गाड्या 7 गाड्यांमध्ये लढत पाहायला मिळते. पड्याल कडवेकरांचा सोन्या, देवडीकरांचा मथुर.
4 आहे, 4.
लढत झाली.
हा एकच आहे.
गाड्या सुटल्या आणि या मैदानाचा सेमी क्रमांक दुसऱ्याचा 6 सुटला.
लढत चालू आणि सेमी फायनल या मैदानातला शेवटचा 6 पडतोय आणि 6 मध्ये लढत पाहायला मिळते. काटाकीर लढत. कोण होणार शेवटच्या क्षणाला सेमी साठी पात्र?
लढत चालू झाली. 5 मध्ये लढत आहे. सुंदर गाड्या आणि सुंदर अशी लढत आहे. बघा धुरुळा कसा उडायला लागला. इकडं अक्षय आहे, पलीकडे राजा आहे, ज्याला कॉकटेल म्हटलं जातं. असू द्या, क्वार्टर फायनल तरी सुट्टी नाही.
आणि लढत चालू झाली या मैदानातील सेमी 6 सुटला. 6 मध्ये लढत आहे. बघा धुरळा कसा उडतोय. लढत चालू आहे. लढत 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 झाली. डोळ्यात
फायनल सुटला. थांबा जरा आता. क्वार्टर फायनल सुटला. दुशाचा क्वार्टर फायनल एक पदू आहे, एकच आहे आणि लढत आहे. बघा कोण कुठं गेलं. सुंदर गाडी पते, अतिशय सुंदर. क्वार्टर फायनल झाली. तास क्रमांक 1 ज्योतिर् आदतचा क्वार्टर फायनल सुटला. माग फायनल लावून घ्या, फायनल लावून घ्या. एक गाडी बाद झाली. 5 गाड्या पाहत आहे, ते पण एक बाद होती का? सुंदर असं पड्या गेल्या शेंद्र्यात. अभिनंदन. चला फायनल लावून घ्या, घ्या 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 बाबू शेठ. शक्य केलं आपण. सोनील मलिक आणि बाबू माने फायनल सुटला. एक गाडी लॉबी झाली. लढत चालू. 5 गाड्या बाबाराजे केसरी किताबासाठी लढत आहे. पलीकडे सुलतान बल्ली, अलीकडं हा रा रा बघा सलगरी.